पुढे जाऊयात. pune railway station समोरील महात्मा गांधींच्या पुतळ्याची एका माथेफिरूने विटंबना करण्याचा प्रयत्न केला होता. हातात koyta घेऊन suraj shukla नामक माथेफिरू पुतळ्यावरती चढला. दरम्यान शुक्ला हा मूळचा उत्तर प्रदेशचा varanasi चा असल्याची माहिती मिळते. तो प्रवास करत पुण्यात आला होता. अखेर या माथेफिरूला रेल्वे पोलिसांनी अटक केली आहे. भगवा कुर्ता घातलेला हा व्यक्ती भगवा कुर्ता घातलेली ही व्यक्ती महात्मा गांधींच्या पुतळ्याच्या चौथऱ्यावरती दिसली होती आणि त्याच्या हातात कोयताही दिसला होता. बंड गार्डन police स्टेशनचे police निरीक्षक रवींद्र गायकवाडांनी या संदर्भामध्ये काय माहिती दिली आपण पाहूयात.
रात्री तो इथं दिसला त्यांना काही जणाला, police बाजूलाच होती, पोलिसांना तसं सांग पोलिसांना सांगितलं, पोलिसांनी लगेच ताब्यात घेतला. आम्ही रात्री घेतला, आले त्याला ताब्यात वगैरे घेतलं. त्याला विश्वासात घेऊन विचारपूस केली असता तो सांगतो, त्या तो जो सांगतो त्याच्यानुसार त्याचं नाव सूरज आनंद शुक्ला असून तो राहणार varanasi मधला, प्रॉपर तिथला आहे तो. आणि आता इथं एक दीड महिन्यापासून इथं राहतो. इथं प्रॉपरमध्ये तो vishrantwadi ला या ठिकाणी राहतो. रुद्राक्षाचं माळ वगैरे विकायचा. वाई या ठिकाणाहून त्यानं फक्त koyta घेतला होता ते को नारळ सोडण्यासाठी वगैरे. नाही, असं काही सांगता येणार नाही. तो तसं विचारतो काही सांगत नाही व्यवस्थित. अजून विचारपूस करून आता सांगितलं हा होतो.
याच मुद्द्यावरती rohini khadseंनी tweet केलंय, तेही आपण पाहूयात. महात्मा गांधींची गोळ्या झाडून निर्घृण हत्या केली तरी यांचं मन अजूनही भरलं नाही, म्हणून आता mahatma gandhi यांच्या पुतळ्यावरती राग काढतायत. पण या लोकांनी एक ध्यानात ठेवावं, गांधी अमर आहेत, गांधी मर नहीं सकते. तर या घटनेच्या अनुषंगाने पुन्हा एकदा निषेधाचा सूर आपल्याला पाहायला मिळतोय. rohini khadse यांनी या घटनेचा निषेध केलेला आहे आणि काही लोकांना लक्ष्य करत अजूनही त्यांचं मन भरलेलं नाहीये महात्मा गांधींची हत्या करून सुद्धा, अशा पद्धतीचे उद्गार त्यांनी एक्सपोजच्या माध्यमातून अशा भावना त्यांनी व्यक्त केलेल्या आहेत. दरम्यान suraj shukla नावाच्या माथेफिरूने कोयत्याने या पुतळ्यावरती चढून वार करण्याचा प्रयत्न केला होता आणि घटनास्थळावरनं या सगळ्या घटनेचा आढावा घेतला आमच्या प्रतिनिधींनी.
महात्मा गांधींवरती त्यांच्या हयातीत अनेकदा हल्ले करण्यात आले, मात्र त्यांच्या हत्येनंतर देखील त्यांच्याबद्दल द्वेष पसरवणं, विखार निर्माण करणं थांबलेलं नाही आणि याचीच परिणिती pune railway station समोर असलेल्या mahatma gandhi यांच्या या पुतळ्यावरती एका व्यक्तीने कोयत्यानी वार करण्यामध्ये झाली आहे. suraj shukla असं कोयत्यानी वार करणाऱ्या व्यक्तीचं नाव आहे. हा suraj shukla मूळचा उत्तर प्रदेशच्या varanasi चा आहे. रुद्राक्षांच्या माळा आणि धार्मिक पुस्तकं विकण्याचं काम तो करतो, मात्र सोबत महात्मा गांधींबद्दलचा द्वेष आणि त्याच्या मनामध्ये जी महात्मा गांधींबद्दलची समज माहिती आहे तो बाळगून आहे. काही दिवसांपासून तो maharashtra तल्या वेगवेगळ्या ठिकाणी धार्मिक पुस्तकं आणि रुद्राक्षांच्या माळा विकण्याचा प्रयत्न करतो. काही दिवसांपूर्वी तो सातारा जिल्ह्यातील वाई या ठिकाणी होता. तिथे त्यांनी शहाळे कापण्याचा koyta खरेदी केला आणि हा koyta घेऊन तो पुण्यामध्ये आला. रविवारी रात्री या pune railway station समोर असलेल्या महात्मा गांधींच्या पुतळ्याच्या चौथऱ्यावरती तो चढला आणि या पुतळ्याच्या पायावरती, छातीवरती त्यांनी कोयत्यानी वार केले. मात्र त्याला महात्मा गांधींच्या या पुतळ्याचं डोकं छाटता आलं नाही. त्याचा प्रयत्न या पुतळ्याचं डोकं वेगळं करण्याचा होता. इथल्या लोकांनी ही सगळी माहिती समजल्यानंतर पोलिसांना दिली. police आले आणि पोलिसांनी या सूरज शुक्लाला अटक केली आहे. हा suraj shukla कोणत्या संघटनेचा सदस्य आहे का याचा तपास police करतायत. कॅमेरामन अमोल गवाळे, मंदार गोंजारी, ABP Majha.